असा प्रकार महाराष्ट्रात पहिल्यांदाच झालेला आहे, जयंत पाटील यांची टीका. eknathshinde गटाचे नेते महेश गायकवाड यांच्यावर पोलीस ठाण्यातच भाजपाचे आमदार गणपत गायकवाड यांनी बेछूट गोळीबार केल्याच्या घटनेनंतर महाराष्ट्राचे राजकारण ढवळून निघालेलं आहे. या घटनेत महेश गायकवाड यांच्या शरीरातून 6 गोळ्या काढण्यात आल्या असून त्यांच्यावर ज्युपिटर रुग्णालयात उपचार होत आहे. त्यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं आहे. दरम्यान या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश गृहमंत्री devendrafadnavis यांनी दिले. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी महाराष्ट्रात गुन्हेगारी वाढली आहे, आता ही गुन्हेगारी कमी करणे ही सरकारची खरी परीक्षा असेल अशी टीका केली आहे. राज्यातील सरकार कसे चालले आहे हे दाखवणारी ही घटना असून अत्यंत गंभीर आहे. करणारे जे आहेत ते महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या पक्षाचे आमदार आहेत आणि ते कुणाच्या जवळचे आहेत हे तुम्हाला माहिती आहे. राजकीय अभिनिवेश, राजकीय मानसिकता किती बावचळलेली आहे की आपण काही करू शकतो. आमदार असले तरी आपण पोलीस ठाण्यात जाऊन 5 राऊंड फायर करेपर्यंत काहीही त्याला होत नाही. असे उत्तर प्रदेश, बिहारमध्ये होत असेल, महाराष्ट्रात असे कधीच झाले नाही, ते आज झालेले आहे, अशी टीका जयंत पाटील यांनी केलेली आहे.
घटना ही महाराष्ट्रातल्या सरकार कसं चाललेलं आहे हे दाखवणारी घटना आहे आणि ही अत्यंत गंभीर घटना आहे. आणि करणारे जे आहेत ते महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाचे आमदार आहेत आणि ते कुणाच्या जवळचे आहेत हे तुम्हाला माहिती आहे. आता राजकीय अभिनिवेश, राजकीय मानसिकता एवढी बळावलेली आहे राजकारणात की कुठेही जाऊन आपण काही करू शकतो. आमदार असलं तरी एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपण 5 राऊंड रिव्हॉल्व्हरमधून फायर करेपर्यंत काही त्याला होत नाही. ही अत्यंत दुर्दैवी आहे. असं भारतात आणि भारतात होत असेल, उत्तर प्रदेशमध्ये आणि बिहारमध्ये, पण महाराष्ट्रात असं कधीच झालेलं नाही, ते आज झालेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.